कामामध्ये सुरू आणि ही काम अनेक ठिकाणी अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत पण एक देखील तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सगळ्या मेट्रो पिलर्सना परिषद घेत आहेत ह्याचं कारण एकच आहे की आज आपला माहिती आहे सगळ्यांना शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि या धावपळीमध्ये अनेकदा वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी वक्तव्य वे करून झालेले आहेत जी महाज्युती महायुती आहे त्यांच्याकडून फसव्या योजना देखील आलेल्या आहेत आणि हे सगळं होत असताना गेले दोन वर्ष आम्ही जे लढत आहोत ते या राजवटीच्या विरुद्ध लढत आहोत या गद्दारांच्या विरुद्ध लढत आहोत आणि जे मी नेहमी सांगत आलेलो आहे की हे गद्दार ह्यांनी गद्दारी फक्त उद्धवसाहेबांशी नाही केली नुसतं शिवसेनेशी नाही केली नुसतं पवारसाहेबांशी नाही केली तसं मग एका बाजूला जी लूट चाललेली आहे मागच्या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा असेल या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा असेल सॅनिटरी पॅड मशीनचा घोटाळा असेल वेताल टेकडीचं जे काही त्यांना नाश करायचं ते असेल पुण्यामधलं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं असेल हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय महिलांवर अत्याचार महिलांवर जे काही हात उठवण्याचा प्रयत्न आहे तो वाढत चाललेला राज्यामध्ये दुसऱ्या बाजूला ड्रग माफी असेल स्क्रॅप माफी असेल हे सगळीकडे चालू आहे पण हे चालू असताना शेतकऱ्यांचं चा जे जे नुकसान झालं असेल दुष्काळच असेल कधी सततचा पाऊस असेल कधी गारपीट असेल कुठेही मदतीचा हात ह्या एकनाथ शिंदेच्या सरकारकडून भाजपच्या सरकारकडून आला नाही पण एक आरोप जो आम्ही नेहमी लावत पण आलो आणि सिद्ध पण करत आलो कारण आम्हाला डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत तो महत्वाचा होता की हे सरकार ना शेतकऱ्यांचं आहे ना महिलांचं आहे ना युवांचं आहे हे सरकार फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरचं आहे आणि या सरकारचे मालक अदानी जरी असले तरी अदानीसोबत यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर आणि ह्यांचे आवडते बिल्डर यांचं सरकार आहे दोन तीन गोष्टी ज्या प्रामुख्याने मांडायच्या त्या ह्याच आहेत काल उद्धव साहेबांनी तर सांगितलंय की आमचं सरकार बनल्यानंतर धारावीकरांना हक्काचं घर देऊ पण ही निविदा आहे ती रद्द करू तशीच दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजपला जे कोळीवाडे आणि गावठणं खायची आहेत त्याची देखील पत्रकार परिषद मी घेतली होती क्लस्टरच्या नावाखाली एकनाथ शिंदे आणि भाजपाला गावठणं खायची आहेत कोळीवाडे खायचे आहेत ते आम्ही होऊ देणार नाही त्या हाऊसिंग पॉलिसीची होळी करू पण आज एक धक्कादायक माहिती येते कारण एकंदर जर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये असेल किंवा कुठे असेल म्हणजे जुनी पेन्शन योजना सरकार बोलते पैसे नाही अजून काही योजना म्हणजे आता सोयाबीनला सात हजार रुपये जे आम्ही सांगितले त्याच्यासाठी भाजप बोलतात त्यांच्याकडे पैसे नाहीत एकनाथ शिंदे बोलतात पैसे नाही आहेत कुठेही म्हणजे कोणाला मदत करायची असेल तर पैसे नाही सांगतात पण बरोबर जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला मदत करायची असते तेव्हा पैसे कसे येतात त्यांच्या हे माहिती आहे आणि म्हणून आम्ही याची सखोल चौकशी करणार आहोत हे कुठच्याही थराला जाऊ शकतात आज आपण पाहिलं असेल मागा ठाणेमध्ये एक पत्रक फिरवलेलं आहे त्यांनी की आमचे जे पाटेकर जी आहेत त्यांनी पाठिंबा देऊन टाकलाय आहे मिंदेंना जर मिेंना पाठिंबा द्यायचा असतं तर तेही सुरतला पळाले असते पाटेकरची लढत आज पोलीस स्टेशनला बसलेले आहेत पण ज्यांनी कोटी ती सही खोटी केली आहे त्यांची फोर्जिंग केलेलं आहे त्यांनी याद राखावं की आमचं सरकार येत आहे जिथे जिथे प्रिंटिंग झालं असेल तिथे पण आम्ही कारवाई करणार आहोत ह्या सर्व प्रिंटर्सवर आणि हे कोणी बनवलंय आम्हाला माहिती आहे कारण मिंदेंच्या गँगमध्ये एक दोन लोक आमचे पण हसू ओळखीचे आहेत ज्यांना तिकीटं मिळाली नाहीत ते सांगतात आम्हाला काय काय समवयाचे पण असू शकतील पण असो आज तुमच्यासमोर जो घोटाळा आणणार आहे मी तो महत्वाचा आहे तो एम एम आर डी एचा आहे तो सरळ सरळ एकनाथ शिंदेच्याच खात्यामधला नगरविकास खात्यामधला आहे आपल्याला माहिती आहे की मेट्रोची अनेक कामं मुंबईत चालू आहेत एम एम मध्ये सुरू आहेत आणि ही कामं अनेक ठिकाणी अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत पण एक देखील तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सगळ्या मेट्रो पिलर्सना वरचं काम पूर्ण व्हायच्या आधी गर्डर लागण्याआधी रंगवून टाकलेलं आहे म्हणजे काम पूर्ण व्हायचं आहे पिलर पहिला लागलेलं आहे तरी रंगरंगोटी झाले फिनिशिंगचं काम झालंय परत गर्डर लागताना जे काही परत धूळ फेकवणार तर चरती आणि मग परत रंगवायचं पण हेच करत असताना रंग कुठचे वापरलेले आहेत एस्केलेशन कितीचं दिलंय हे जर पाहिजे सव्वीस बारा दोन हजार बावीसचं एम एम च पत्र हे आणि हे हे दोन्ही पत्र सव्वीस बारा दोन हजार बावीस आहेत ह्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे मीटिंग विथ <coughs> सी एम आर एस म्हणजे जे रेल्वेचं टेस्टिंग वगैरे बघतात ते ही संस्था आहे सी एम आर एस रिगार्डिंग इन्स्पेक्शन ऑफ मेट्रो लाईन टू अँड सेव्हन फॉर अप्लाईंग एनी अँटी कार्बोनेशन पेंट पण हे पेंट जपता हेच पेंट बरोबर या 2024 च्या साधारणपणे तुम्हाला सांगतो 4 10 2024 ऑक्टोबर मध्ये मान्यता मिळाली एस्केलेशन सर्टिफिकेट आणि हा पेंट लावायचं म्हणजे जिथे काम पूर्ण झालं तुम्ही मला सांगा तुमचं घर बनवता नसेल कुठचंही काही भिंत पण बनवता नसेल अर्धवट कामावर कोणी रंगरंगोटी करत का या अर्धवट कामांवर रंगरोटी रंगरंगोटी करण्यासाठी जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी रुपये वापरले गेलेत हे एस्केलेशन आहे चौऱ्याहत्तर कोटी म्हणजे तुम्ही विचार करा ह्यांना बीएससी ला पैसे द्यायला पैसे नाहीत जुनी पेन्शन योजनेला पैसे नाहीत पगार असतील ग्रॅच्युटी असेल पग पेन्शन नाही दिवाळी बोल असेल पैसे नाही पोलीस हाऊसिंग साठी पैसे नाहीत सोयाबीनला सात हजार पैसे नाहीत कापसासाठी पैसे नेत असं भाजप आणि एकनाथ शिंदेचं सतत म्हणणं राहिलेलं आहे मग नेमकं हे एस्केलेशनसाठी इथे चौऱ्याहत्तर कोटी असतील पुण्यामध्ये तो मध्ये एक मास ट्रान्झिट रोड होता वीस हजार कोटीचं एस्केलेशन असेल मुंबई पुणे मिसिंग लिंकवर साडेसहा हजार कोटीचं एसक्युलेशन असेल हे एस्केलेशनचे पैसे नेमके कशासाठी कोणासाठी कोण देते सुप्रमा आणि हा घोटाळा नेते अजून काय आहे हा प्रश्न आहे आमचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर ह्या सगळ्या जे काही घोटाळे आहेत त्याच्या आता करू पण जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करू हेच महत्वाचं ना म्हणजे हा कुठचं हे कुठचं लॉजिक आहे की संपूर्ण काम होण्याच्या आधीच तुम्ही रंगरंगोटीला सुरु करता आणि फिनिशिंग करता आता म्हणजे इथेच बाहेर जर पाहिलं आपण बीकेसी मधून जी मेट्रो जाते ती देखील अर्धवट असून पूर्ण झालेली नाहीये अर्धवट आहे पण रंगरंगोटी करण्याची गरज काय नीट नीटकेपणा समजू शकतो स्वच्छता समजू शकतो पण एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट त्याच्यावर एस्केलेशन देऊन चौऱ्याहत्तर हे पैसे कोणाचे जनतेचे पैसे आहेत त्यांच्या खोक्यातले पैसे नाही आहेत पण मग जर स्थानिक जनतेसाठी पैसे नसतील यांच्याकडे शेतकऱ्यांसाठी नसतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नसतील पोलीस हाऊसिंग साठी नसतील पैसे मग हे पैसे कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात जातात कसे हा देखील एक मोठा विषय झालेला राज्यामध्ये करायलाच लागणार आहे म्हणजे रंग म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर हे चौऱ्याहत्तर कोटी आहेत ते फुकट त्याच्यावर अजून त्यांना करायला लागणार बघा मी ह्याला पण ऑब्जेक्शन घेत नाही रंग रंग काय कलर स्कीम काय ठेवायचे हा असतो

जेल जो भ्रष्ट लोग हैं सरकार में उन्हें तो जेल भेजेंगे जो लोग जिन लोगों ने नागरिकों पे दादागिरी की है गुंडागर्दी की है चिंदी चोरी की है, हैरान किया है कभी कोई नर्सरी स्कूल पचास हजार रूपए लेता है कभी कोई इंडस्ट्रीज को भगाने के लिए पैसा लेता है कभी स्क्रैप के माफिया बनते कभी ड्रग के माफिया बनते इनको तो हम जेल भेजेंगे ही लेकिन फ्री एंड फेयर प्रोसेस के बाद कोई विंडिक्टिव प्रोसेस नहीं रहेगी लेकिन दूसरी चीज इसमें अहम है कि आप देखिए तो मुंबई में हो या महाराष्ट्र में हो कल ही पंकजाद मुंडे ने आ, ये बात कही है कि लगभग नब्बे हजार लोग गुजरात से आए हैं मुंबई और महाराष्ट्र को प्रभावित करने के लिए यानी एक ही बात तय है कि अगर महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी चुनाव जीतेगी तो महाराष्ट्र की जीत होगी अगर महाराष्ट्र में भाजपा जीतेगी या एकनाथ शिंदे जीतेगी तो गुजरात जीतेगा ये ऐसे बात अभी स्पष्ट हो चुकी है पंकज पंकजाद ने तो ये बात कल कह दी सभा में कि गुजरात से नब्बे हजार लोग आए प्रचार के लिए महाराष्ट्र में क्यों आए क्यों हमारे लोगों को प्रभावित करना चाहते हैं? इतना क्या है इस महाराष्ट्र में कि गुजरात से नब्बे हजार लोग आए हमारे लिए प्रचार करने के लिए गुजरात भाजप के लिए प्रचार करने के हम लिए तो उसमें तुम्हारा पंचसूत्री जाहिर महिलांसाठी तीन हजार रुपये सहा गॅस सिलेंडर एस टी बी एस टी बसपा मोफत सगळ्या शहरांमध्ये पास मोफत आहे तसंच पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस ट्रीटमेंट आहे आरोग्याची तरुण बेरोजगारांना चार हजार रुपये देणार आहोत जातनीय जनगणना करणार आहोत शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहोत पण हे सगळं आम्ही एका बाजूला करत असताना भाजपची नुसते एक सूत्र कारभार चालू आहे एक पात्री कारभार चालू आहे सप्तमालिक अदानी आहे धारावी पण अदानीच्या घशात कोळीवाडे पण अदानीच्या घशात गावखडं पण अदानीच्या घशात डोंगर पण अदानीच्या घशात लेक्स पण अदानीच्या घशात कधीतरी अपचन होणार की नाही जेलुसेल द्यायला लागणार की नाही त्यांना समिती काय मंत्रिमंडळ आमचं बसून महाविकास आघाडीच सा। हे सगळे जे निर्णय आहेत महाराष्ट्र हिताचे निर्णय आपल्या भूमिपुत्रांचे निर्णय आम्ही घेऊ चांगले ना पण ते स्वतःच्या सभेतलं पाहावेत आणि शिवतीर्थांवर सभा घेण्याची हिंमत केली ज्या शिवतीर्थांवर अं माझ्या आजोबांचं म्हणजे बंदरे हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतीस्थळ स्थळ आहे तिथे त्यांचा अपमान करून ज्यांनी त्यांचा पक्ष फोडला त्यांच्या मुलाला नकली संतान म्हटलं त्यांनी तिथे येऊन सभा घेतली आणि जसं रिकाम्या खुर्च्या होते तशी रिकामी मन आणि रिकाम्या हृदय होतं तिथे धन्यवाद मागाटा केला बघा भाजपच्या मनात भाजप आणि एकनाथ शिंदेच्या मनात एवढी भीती आणि हे कोणी केलं आम्हाला कळलेलं आहे हे टॅक्टिक पण आम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलेलं आहे पण हेच जे पत्रक आहे जर निवडणूक आयोगाने ह्यांच्यावर कारवाई केली नाही आणि ते जे कोण कोणते नाही दुसरं नाव काय त्यांचं जाऊ दे कशासाठी फेमस झाले मला माहित नाही पण त्यांच्यावर निवडणूक आयोगाने कारवाई केली नाही तर आम्ही समजू निवडणूक आयोग हे भाजपची भांडी असतं